श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्या माहितीनुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात 29, 30 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर या कालावधीसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढील 3 दिवस 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहण्याची शक्यता असून काही ठिकाणी वाऱ्याचा वेग 60 किलोमीटर प्रति तासापर्यंत जाऊ शकतो. समुद्रात वादळजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानं कर्नाटक आणि गुजरातमधील मासेमारी नौका आश्रयासाठी देवगड बंदरात दाखल झाल्या. गुजरातच्या 82 बोटींसह सिंधुदुर्गातील 300हून अधिक बोटी सध्या इथं सुरक्षित थांबल्यात. हवामानातील या प्रतिकूल बदलांमुळे समुद्र प्रचंड खवळलाय. किनाऱ्यांवर जोरदार लाटा उसळतायत. यामुळे मासेमारी पूर्णपणे ठप्प झाली असून बंदर विभागानं मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा कडक इशारा दिलाय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.